नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मी आज तुम्हाला बँक ऑफ महाराष्ट्र अंतर्गत जे महत्त्वाचा नियम आलेला आहे, एक स्कीम आलेली आहे, त्या संदर्भात सांगणार आहे. खरं तर आपलं चॅनल सरकारी योजनांचं महत्त्वाचं उगमस्थान आहे, हॉटस्पॉट आहे. जे गव्हर्मेंट स्कीम असतात ते आपल्या चॅनलवर सांगण्यात येतात, म्हणून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व थंबनेलसुद्धा एक वेळा लाईक करून टाका व्हिडिओला. आणि हा व्हिडिओ बघितल्याच्या नंतर तुम्ही व्हॉट्सअपवर तुमचे जे शेतकरी मित्र असतील किंवा काही मित्र असतील त्यांना शेअर करा, कारण की खास करून शेतकऱ्यांसाठी सरकार ज्या योजना राबवते हे कोणी सांगत नसते मित्रांनो. जर तुमच्याजवळून जर काही पुण्याचं काम होत असेल, चांगलं काम होत असेल, तुम्ही करा असो. तर बघा, तुम्हाला कर्ज पाहिजे असेल तर एक नवीन स्कीम आलेली आहे, त्या स्कीमवर तुम्हाला सूटसुद्धा मिळणार आहे. तर बँक ऑफ महाराष्ट्र अंतर्गत एक कर्ज वाटप, बिनव्याजी कर्ज वाटप जे आहे, बिनव्याजी कर्ज आहे, ही योजना आलेली आहे. तर नक्की त्या योजनेचा लाभ घ्या. एक वेळा तुमच्या जवळपास असलेल्या बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये जाऊन भेट द्या आणि या योजनेबद्दल माहिती घ्या. आणि नक्कीच तुम्हाला जर खरंच गरज असेल, तुम्ही शेतकरी असाल आणि तुम्हाला कर्जाची गरज असेल, तुम्ही नक्कीच त्या ठिकाणी जाऊन भेटा. तुम्हाला तुमच्या या ठिकाणी शेतीचा सातबारा लागेल, तुमचं उत्पन्न लागेल शेतीचं, त्याचबरोबर आधार कार्ड, बँक पासबुक लागेल, पॅन कार्ड लागेल. अधिक माहितीसाठी तुम्ही या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्स दिलेली आहे, तिथली माहिती लेखी स्वरूपात मी दिलेली आहे, संपूर्ण माहिती वाचून घ्या आणि नक्कीच याचा लाभ तुम्ही या योजनेचा घेऊ शकता. आणि सरकारी योजनांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, अन्यथा तुमच्यापर्यंत कुठलीही सरकारी योजना तुम्हाला कोणीही सांगणार नाही मित्रांनो, मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगत आहे. म्हणून सबस्क्राईब करून घ्या सर्वांनी, कंपल्सरी आहे, व व्हिडिओला लाईकसुद्धा करून घ्या. आणि हा व्हिडिओ तुमच्या व्हॉट्सअपवर जर तुमचे नातेवाईक कोणी शेतकरी असतील, तुमचे आजोबा, तुमचे काका, तुमचा मित्र किंवा तुमचा भाऊ, त्यांनासुद्धा व्हिडिओ पाठवा, कारण कंपल्सरी आहे शेतकऱ्यांसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करणं. शेतकऱ्यांना कोणीही योजना सांगत नाही मित्रांनो, मी धडपड करून प्रत्येक व्हिडिओ बनवतो. ते व्हिडिओसुद्धा माझी विनंती आहे, नम्र विनंती आहे की तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ शेतकऱ्यांना पाठवा. आणि काहीही अडचण असली तर हक्कानं कमेंट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला तर आपण तुमचा जास्त वेळ न घेता थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.